असं झालं. त्यामुळे शिक्षण कमी झाले. ताई, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तो जो घेतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. म्हणून शिका, खूप मोठे व्हा. मी आपल्याला विनंती करील, कथाभाग मला पुढे घेऊन जायचा आहे. शिकवलं जात आहे. पर्वतराज आणि मैना माता त्या ठिकाणी कैलास पर्वत जातात आणि रुद्रसंहितेमधील पर्वती खंडाला पार्वती खंड या ठिकाणी पूर्ण होतोय. रुद्रसंहितेतील पार्वती खंड पूर्ण झाला आणि आता शिवजी आणि पार्वती कैलास पर्वतावर जात आहेत. शिवजीचं आगमन कैलासावर झालं आणि कैलासावर सगळे नजन मोठ्या प्रेमानं आनंदानं नाचायला लागले. शिवजीचं लग्न झालं, शिवजीचं लग्न झालं. देवदेवता सुद्धा त्या ठिकाणी आले होते, देवदेवता सुद्धा नाचत होते. नैमिषारण्याच्या भूमीमध्ये, हे लक्षात ठेवा, सूत महर्षी शौनकादी ऋषींना ही कथा सांगत होते आणि सांगत असताना सांगतात की सगळे देव नाचायला लागले. शौनकजी विचारतायत, सूतजी का नाचायला लागले देव, देव का नाचत होते? अरे आता तुमच्या लक्षात नाही का, लग्न तुमच्या लक्षात राहिलं, का केलं हे तुम्हाला माहीतच नाही वाटतं. लग्न झालंय ना, आता लग्न झालंय ना, म्हटले मग मुलगा होईल ना आता, म्हटले मग तारकासुराला मारील ना, म्हटले मग आम्ही मोकळे हो ना. म्हणजे यांच्या भल्यासाठी महादेवाला किती कुटाणा करायला लावला हे बघा. सगळेजण नाचायला लागले कैलासामध्ये. जय हो. कैलासामधल्या आनंदामध्ये सहभागी व्हाय. एक मिनिट फक्त.
के नमो बार बार हो,
कैलास के निवासी नमो बार बार हो,
आयो चरण तिहारी भोले तार तार तू, आयो चरण तिहारी
भोले बार बार है भोले,
आयो चरण तिहारी भोले तार तार तू.
टाळी वाजवा.
कमाल आहे.
भक्तों का कभी तूने निराश ना किया, मांगा जिन्हें चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें चाहा वरदान दे दिया. बड़ा है तेरा
टाळी वाजवा.
बड़ा है तेरा दाता, बड़ा दातार तू, बड़ा दातार तू, आयो शरण तिहारे भोले तार तार तू, आयो शरण तिहारे भोले तार तार।
शिवाजीच्या सोहळ्यामध्ये सगळे आनंदी आहेत.
भोले बार बार हो, कैलाश के निवासी नमो बार बार हो, शरण तिहारी
आयो भोले बार बार हो. इकडे बघा, भजन करा.
तिहारी भोले
बार बार हो. जय हो. जोरदार टाळी. शाबास, थोडा आवाज. शाबास, वा. या आज आपल्या कथेला या ठिकाणी भेट देण्यासाठी जय भगवान महासंघाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, वारकरी संप्रदायावर नितांत प्रेम करणारे आमचे परमार्थ स्नेही बाळासाहेबजी सानप साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळी वाजून साहेबांचं आपण स्वागत. भगवान बाबाचा सच्चा भक्त आज या ठिकाणी आहे. या वेळ आहे. टाळी वाजवा सर्वांनी. जय हो भोले बाबा की जय हो. बसा, टाळी वाजून सर्वांनी भोले बाबा. कैलासामध्ये आनंदी आनंद आहे. शिवाजीच्या सोहळ्यामध्ये शिवजी आता लग्न करून कैलासावर आगमन झालेलं आहे. आनंदामध्ये सगळे नाचायला लागलेले आहेत. एक शेवट.
हो भक्तों का कभी तूने निराश ना किया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान हो भोले बड़ा है तेरा दायरा बड़ा दातार तू, बड़ा है तेरा दायरा बड़ा दातार तू, आयो शरण तिहारी भोले
दान दे दिया. पाणी प्या ना, फ्रेश होईल. बार बार हो आयो शरण बिहारी भोले, बार बार हो आयो शरण बिहारी
भोले तार तार तू, आयो शरण तिहारी भोले तार तार तू, आयो शरण तिहारी भोले तार तार तू, आयो शरण तिहारी भोले तार तार तू.
नम पार्वती पदे शिव हर हर. वा बसा. म्हणजे कसं झालं साहेब, म्हणजे 3 वाजल्यापासून जे सगळा मंडप रडत होता ते आज पत्तापर्यंत 4 वाजेपर्यंत 1 तास सगळा मंडप ढसा ढसा रडत होता. म्हणून थोडा एक भजन घेतलं म्हणजे जरा प्रसन्न होतील. त्यामध्ये आपलंही आगमन झालं. आमच्यावर नितांत प्रेम करणारे आणि संत भगवान बाबाचे अतिशय, आता ते उद्या तर येतीलच, बाबा येणार आहेत म्हणले होते तर उद्या येणारच. आजही ती कथेला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. बाळासाहेबजी सानप साहेब, आमचे मित्र हरिभाऊजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मनापासून खऱ्या अर्थानं धन्यवाद. त्यांच्यासोबत आलेले सर्व मंडळी, आपल्या सर्वां भाऊ तर आपले कालही आले ना आजही आले, बरोबर आहे का नाही महाराज? म्हणजे उद्या येतीलच कदाचित, पुन्हा काल्याला सुद्धा येणारच, म्हणजे माझंच कीर्तन आहे काल्याचं, बरोबर आहे का नाही? अतिशय आनंदामध्ये हा सोहळा आपला या ठिकाणी पार पडतो आहे. आपण सर्वजण या थोड्या वेळामध्ये थांबणार आहोत. साहेबांना वेळ मी विचारतो, तुम्ही बसा, इकडे लक्ष द्या. आपला मुद्दा तिथपर्यंत आलाय. शिवजी आणि पार्वती माता आता त्या ठिकाणी कैलास पर्वतावर येतात. कैलासामध्ये आनंदी आनंद आहे. आता बघा, देवदेवतांची स्वार्थी देव आहे, देव अतिशय स्वार्थी, अतिशय. त्यांच्या डोक्यात एकच आहे, काय? शिवजीला मुलगा झाला पाहिजे आणि तारकासूर मेला पाहिजे. सूत ऋषी शौनकादी ऋषींना कथा सांगताना शौनकाने प्रश्न विचारलाय की महाराज, मग आम्हाला तारकासुराचा कशा पद्धतीनं वध झाला ती गोष्ट आम्हाला सांगा. सांगितलं की देवदेवतांना अतिशय तारकासूर त्रास देत होता, देवासोबत युद्ध करत होता. त्याच्याकडे एवढी बलाढ्य शक्ती होती की काहीही केलं तरी तारकासूर कोण्याच देवाकडून मेला जात नव्हता, मरतच नव्हता. अनेक प्रयत्न केले, तारकासूर काही मरत नव्हता. लाख प्रयत्न केले, पण शेवटी सर्व लोक विष्णूकडे गेले आणि विष्णूच्या पुढे हात जोडले आणि सांगितलं, विष्णूजी तारकासुराचा वध कशाने होईल? त्यावेळेला विष्णूजींनी सांगितलं होतं की महादेवाच्या मुलाच्या हातानं, अर्थात कार्तिकेय स्वामीच्या हातानं या तारकासुराचा वध होणार आहे, ज्याला 6 तोंड असतील, 6 तोंडाच्या मुलाकडून त्याचा वध होईल, अशी कल्पना ताई त्या ठिकाणी दिली होती. आता सगळे देव, लग्न झालंय, वरात झाली आणि सगळे तिथंच बसून आहेत, तिथंच बसून आहेत. काय वेडे सूतजी सांगतायत शौनकाला की किती वेडे देव आहेत म्हणे, एवढे वेडे झाले होते देव, देव होते पण एवढी भीती होती तारकासुराची, एवढी भीती होती तारकासुराची की म्हणजे लग्न झालंय ना, आता मुलगा झाला की मग आपण घेऊन जाऊन तारकासुराला मारून टाकीन. तिथंच बसले होते.
असं म्हणतात काही हजारो वर्ष तिथं बसले, काही हजारो वर्षे देव महादेव पार्वती असे आणि हे असे, मुलगा झाला की घेऊन जायचा मुलगा. तुमच्या लक्षात नाही आलं मी काय सांगतोय ती? लक्षात आलं मी काय सांगतोय ते? मुलगा कधी होईल, मुलगा कधी, वाट बघत बसलेत, वाट बघत. हजारो वर्षे साहेब गेल्याच्या नंतर नारदानं त्या ठिकाणी आगमन झालं. नारदाचं आगमन त्या ठिकाणी झालं आणि नारदानं आवाज दिला, नारायण. अरे बापरे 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 म्हणले नारद महर्षी ज्या अर्थी आलेत ना नारद महर्षी, त्या अर्थी आता काहीतरी होणार आहे, बरोबर आहे का नाही? काहीतरी होणार आहे. नारदा आता तुम्हीच काहीतरी न्याय निवाडा करा, आम्ही हजार वर्ष झालं इथं बसलो राव, मुलगाच होत नाही. नारदानं सगळ्या देवाचे कान भरले. नारदानं देवाच्या कानात सांगितलं, पण आता मी तुमच्या असं कानात एकेकाच्या सांगू शकत नाही, बरोबर आहे का नाही? आता मी तुम्हाला एकदम शांत सांगतो कसं सांगितलं ते बघा, इकडे बघा माझ्याकडं. नारदानं देवाने विचारलं, नारदा मुलगा, आम्ही हजार वर्ष झालं महादेवाच्या समोर बसून आहेत. नारदानं कानात सांगितलं देवाच्या, वेळ आहेत का काय तुम्ही? अरे त्यांना तुम्ही थोडा एकांत तर द्या, तुम्ही त्यांच्या समोर बसलाय, कसं मूलबाळ होईल? आणि मग यांचे डोळे उघडले. हा म्हणले आमच्या लक्षातच नाही राहिलं, म्हणले मुलगा कधी होईल, मुलगा कधी होईल, वाट बघत. आणि मग नारदानं सगळे देव तिथून पांगविले, जा म्हणजे तिकडे तिकडे तिकडे, आणि सगळे जिकडे तिकडे गेले. शिव पार्वती त्या ठिकाणी एकांतामध्ये आहेत, शिवजी आणि पार्वती एकांतामध्ये आहेत. एकांतामध्ये असताना त्याच ठिकाणी एका देवानं त्या ठिकाणी दार वाजवलं गेलं. ऐका माझं बोलणं, दार देवाचं नाव सांगतो मी पुढे तुम्हाला, आता सांगणार नाही. दार वाजवलं गेलं. शिवमहापुराण असं सांगतंय की कुणाही एकांतामध्ये जर कुणी गप्पा मारत असेल, बसलेला असेल, स्त्री पुरुषाचा एकांत असेल, तर त्यांचा एकांताचा भंग केल्याच्या नंतर त्याला ब्रह्महत्येचं पातक लागत असतं, असं शिवपुराण वर्णन करत आहे. लक्षात येते माझं बोलणं? शिवा हे बघ, हे का नाही? लबाड लबाड बोलतच नाही मी, जसं लिहिलंय तसं लिहिलंय. मला पैसे घ्यायचे, लबाड कशाला बोलू मी? होय, बरोबर आहे का नाही सांगा? <laughs> इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. म्हणून सांगितलं की कुणाच्या एकांताचा भंग कधी करायचा नसतो. मी त्याला प्रत्येक वाक्याला अशी टीक केलेली असते माझ्या ग्रंथामध्ये, म्हणजे मी ग्रंथात आहे तसं सांगतो. म्हणजे मग काय केलं पाहिजे? शाप देऊन टाकला, शाप. अग्निदेव होता तो. कोणता देव होता? अग्निदेव. अग्निदेवानं दरवाजा वाजवला, शाप देऊन टाकला, ए माझा आणि माझ्या पतीचा एकांताचा भंग केलास, जा आजपासून तू सर्व भक्षी होशील. समजून सांगतो, सर्व भक्षी होशील. सर्व भक्षी म्हणजे तुझ्यामध्ये काही जरी टाकलं ना तरी त्याचं तू भक्षण करशील. म्हणून अग्नी कशालाही जाळू शकतो. चला शाप आहे, पार्वती मातेचा शाप आहे. सर्व भक्षी. तुम्ही या सिमेंटला सुद्धा थोडंसं सरपण टाकून काडी लावून द्या, हे सुद्धा जळून जातं. अग्नीत क्षमता आहे तेवढी. मग आपण म्हणतो ना, ओलं बिन वाळलं बी जळण्याची ताकद अग्नीमध्ये आहे. सर्व भक्षी होईल. काय केलं पाहिजे? हे तेज त्या ठिकाणी आहे ते कुणी घेतलं पाहिजे? शिवजीचं तेज आहे, अस्खलित झालेलं शिवजीचं तेज आहे. काय केलं पाहिजे? शिवजी तेज द्यायला तयार आहेत, पण त्यावेळेला अग्नीला सांगितलं, अग्नीनं सांगितलं, अग्नीनं ते तेज ग्रहण केलं, पण त्याची दाहकता एवढी होती, भोलेनाथाचं तेज होतं, दाहकता एवढी होती की अग्नीला सुद्धा ते सहन झालं नाही. पारव्याच्या रूपामध्ये कपोताचं म्हणजे पारव्याचं रूप धारण केलं अग्नीनं, ते चोचेमध्ये त्या ठिकाणी शिवजीचं तेज घेतलं. इतक्यात पार्वतीचं आगमन झालं. शिवजींना उशीर का झाला हे पाहण्यासाठी आली, पण तेथील दृश्य पाहून तिचा राग अनावर झाला आणि त्या जळणाऱ्या अग्नीला त्या ठिकाणी शाप दिला. सर्व भक्षी होशील अशा पद्धतीने शाप दिला. पुढे महाराज अग्नीनं देवतांचं मुख असलेल्या त्यांना त्रास होऊ लागला, काय करावं ते सुचेना. शेवटी महाराज ते तेज अग्नीने एका गंगेमध्ये सोडून दिलं. गंगेमध्ये सोडल्याच्या नंतर खाली एक सहा त्या ठिकाणी स्त्रिया स्नान करत होत्या. माघ महिना होता. प्रयाग क्षेत्रामध्ये ज्या स्त्रिया सर्वात आधी स्नानासाठी येतील त्यांच्या गर्भाशयामध्ये ते शिवजीचं तेज प्रगट होईल असा आशीर्वाद त्या ठिकाणी दिला. आणि त्या सहा त्या ठिकाणी स्त्रिया स्नान करत होत्या. स्नान करत असताना शिवजीचं तेज त्या गंगेमधून त्यांच्या शरीरामध्ये त्याचा प्रवेश झाला आणि त्याच्यापासून सहा बालकं त्या ठिकाणी तयार झाली. सहा बालकं तयार झाली. सहा मुलाचे गर्भ पोटामध्ये होते. त्या घरी गेल्या, साधू संतांच्या पत्न्या होत्या त्या. ऋषीमुनींनी सांगितलं हा गर्भ कुणाचा हे आम्हाला माहीत नाही, हा गर्भ आमच्या जोपर्यंत तुमच्या पोटात आहे तोपर्यंत आमच्या घरी यायचं नाही. गंगेमध्ये गेल्या, गंगेमध्ये ते गर्भाचं त्या ठिकाणी गर्भ टाकून दिला आणि सहा गर्भ एकत्रित झाले. पुढं गेल्याच्या नंतर सहा गर्भ एकत्रित आले आणि सहा गर्भ एकत्रितून सहा तोंडाचं एक बालक जन्माला आलं. शिवजी आपल्या मुलाचा शोध घेत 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 आले होते. शिव आणि पार्वतीला तो मुलगा त्या ठिकाणी सापडला, सहा तोंडाचा मुलगा, म्हणून त्याचं नाव कार्तिक स्वामी असं ठेवण्यात आलं. बोलिये कार्तिक स्वामी भगवान की कार्तिकेय स्वामीचा त्या ठिकाणी जन्म झाला.
जय.
कार्तिक स्वामीचा जन्म झाल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू कार्तिक स्वामी मोठे व्हायला लागले. कुमाराचा अभिषेक करण्यात आला. मोठे होत होते, रांगत होते, खेळत होते आणि कार्तिक स्वामीचा त्या ठिकाणी हळूहळू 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 मोठे होत होते. मोठे झाले, हातामध्ये बाण दिला, मोर हे त्यांचं वाहन, मोरावर बसले. तारकासुराला युद्ध करण्यासाठी निमंत्रण दिलं. तारकासुर त्या ठिकाणाहून सैन्य घेऊन आलेला होता. इकडून शिवजी, पार्वती, अनेक देव आणि कार्तिकेय स्वामी आता मोरावर बसून आले होते. युद्धाला त्या ठिकाणी सुरुवात झाली होती. मोरावर बसलेले कार्तिक स्वामी वार करत होते. त्या ठिकाणी तारकासुर सुद्धा वारावर वार करत होता. कार्तिक स्वामींचा त्या ठिकाणी तारकासुराचं युद्ध लागलं. विजांचा कडकडाट व्हायला लागला.
तलवारीला तलवार लागत होती, वारावर वार चालू होते. शिवजी इकडून वार करत होते, कार्तिक स्वामी वार करत होते, तारकासूर वार करत होता. अनेक राक्षस त्या ठिकाणी होते. अनेक राक्षसाबरोबर कार्तिक स्वामीचं युद्ध चालू होतं. शिवजीचे पुत्र कार्तिक स्वामी आहेत. त्या ठिकाणी एक बाण त्या ठिकाणी मारला आणि तारकासुराचा वध झाला. नम पार्वती पदे शिव हर हर.
महादेव.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दोघांचं घनघोर युद्ध झालं. युद्धामध्ये तारकासुराचा वध झाला आणि तारकासुराचा वध त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर आता सगळे देव आनंदी झाले. आनंदानं देव सगळे नाचायला लागले. देवदेवता नाचत होते. कार्तिक स्वामीचं सगळ्यांनी दर्शन घेतलं होतं. आपणही दर्शन, कार्तिक स्वामीचं सगळ्यांनी दर्शन घेतलं. कार्तिक स्वामी आता त्या ठिकाणी राहत होते. त्या ठिकाणी राहत असताना पुढे तारकासुराकडून विष्णू आणि इंद्र यांची निदा तारकासुराचा वध झाला. शिवपार्वतीला भेटण्यासाठी पुन्हा कुमार कैलास पर्वतावर आला. ही कथा सूत महर्षी शौनकादी ऋषींना त्या ठिकाणी ही कथा सांगतायत. भूमी आहे नैमिषारण्याची. प्रदीप काका नाही आले? शिव आणि पार्वतीची ती कथा त्या ठिकाणी संपन्न केली गेली. आणि आता कार्तिकी स्वामीची कथा सांगितली. त्याच्या पुढे सूत ऋषी शौनकाला सांगतात आणि शौनकजींनी विचारले की महाराज, महाराज तुम्ही कार्तिकेय स्वामीच्या जन्माची कथा सांगितली, मग यांना एकच मूल झालं का? नाही म्हणे, दुसरा एक मुलगा त्यांना झाला. त्या मुलाचं नाव म्हणे आजी देवगण. आपलं हे आजी देवगण नाही रे, आजी देवगण कशाला म्हणला, गोविंद म्हणलाय. माझ्या कानात मला गडबडी, आजी देवगण, आजी देवगण म्हणते दुसरा. अरे ज्यांचा 7, 10, 11 दिवसापासून जयघोष झाला आणि आज त्यांचं विसर्जन आहे, त्यांच्या जन्माची कथा आपल्याला पाहिजे, म्हणजे रामाच्या जन्माची कथा आपल्याला पाहिजे, बरोबर आहे ना? तरी होच म्हणतायत हे, यांना काही नाही. हे बघा मस्त गणपतीच्या पार्वतीच्या बाळा,
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज,
हा कशाचा आवाज, कशाचा आवाज,
ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला, आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला.
आज गणेश विसर्जन आहे, नाचत आला, कशाचा आवाज. शाबाश. गणपती बाप्पाच्या जन्माची कथा आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. आज त्यांचं विसर्जन जरी असलं तरी आपल्याला आज त्यांच्या जन्माची कथा पाहून थांबायचंय. आपण सगळेजण आलेला आहात. काय झालं बघा, पार्वती माता, पार्वती.